नमस्कार, मी सुनीता. माझ्या किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. हे लोणचे बघा किती छान दिसत आहे आणि खायला सुद्धा खूप छान लागते व घरातीलच साहित्य घालून हे लोणचे बनवले आहे. थंडीच्या दिवसामध्ये असे लोणचे घालून ठेवायचे आणि मुरल्यानंतर उन्हाळ्यामध्ये जेवणासोबत तोंडी लावायचे. एखाद्या वेळेस भाजी नसली तरीसुद्धा हे लोणचे चपाती, भाकरी, वरण भातासोबत सुद्धा खायला छान लागते व वर्षभर लोणचे टिकण्यासाठी व रसरशीत लोणचे राहण्यासाठी काय करावे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि असे मिक्स लोणचे एकदा नक्की बनवून बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्ही याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. चटपटीत चमचमीत मिक्स लोणचे बनवण्यासाठी इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. या अर्धा पावशेर हिरव्या मिरच्या आहेत, 4 गाजरे घेतली आहेत आणि 3 लिंबू घेतली आहेत. ही देशी लिंबू आहेत, ही आमच्या घरच्या झाडाची लिंबू आहेत, पण ती मोठी आहेत म्हणून तुम्हाला वाटेल की ही देशी लिंबू नाहीत, पण ही देशी लिंबूच आहेत आणि याची बघा सालसुद्धा पातळ आहे. तर बऱ्याच जणांची तक्रार अशी असते की त्यांचे मिक्स लोणचे जास्त दिवस टिकत नाही, बुरशी येते, खराब होते. तर त्यासाठी काय काळजी घ्यायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मिरच्या आधी अशा देठासहित घ्यायच्या आहेत आणि त्या स्वच्छ धुवून एका सुती कापडाने पुसून घ्यायच्या आहेत. असे केल्यामुळे जो ओलसरपणा असतो तो नाहीसा होतो आणि जर आपण देठे काढून मिरच्या धुतल्या तर देठामधून पाणी शिरते, त्यामुळे लोणचे खराब होण्याची जास्त शक्यता असते. तर या मिरच्या, गाजरे आणि लिंबू स्वच्छ धुवून सुती कापडाने पुसून घेतली आहेत. अशी स्वच्छ पुसून घ्या म्हणजे लोणचे खराब होणार नाही, अगदी वर्षभर छान टिकून राहील. तर आता सर्व मिरच्यांची देठे काढून घ्यायचे आहेत आणि या वस्तूपैकी याच्यातील तुम्ही वस्तूंचे प्रमाण कमी जास्त सुद्धा करू शकता. तर आता मिरच्यांची देठे काढून झाल्यानंतर या मिरच्या अशा छोट्या छोट्या कट करून घ्यायच्या आहेत आणि मिरच्या जास्त कोवळ्या वापरायच्या नाहीत, अशा जुन्या झालेल्या मिरच्या वापरायच्या आहेत. जर कोवळ्या मिरच्या वापरल्या तर लोणचे लवकर खराब होते, कोवळ्या मिरच्यांना लगेच बुरशी येते आणि कोवळ्या मिरच्या कडू असतात आणि कोवळ्या मिरच्या खायला सुद्धा बघा कडू लागतात. अशा मिरच्या बारीक करून घेतल्या म्हणजे जेव्हा आपण लोणचे खायला घेतो तेव्हा अख्खी मिरची नको असेल तर ती वाया जाते, म्हणून असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत म्हणजे वाया जात नाही. आता या अशा मिरच्या चिरून घेतल्यानंतर या मिरच्या अशा मधोमध कापायच्या आहेत. याचा फायदा असा होतो की आपल्या ह्या मिरच्यांना बुरशी येत नाही आणि जास्त दिवस लोणचे टिकण्यासही मदत होते आणि मसालासुद्धा अगदी सुंदर या मिरच्यामध्ये मुरला जातो. तर अशा पद्धतीने सर्व मिरच्या चिरून घेतल्या आहेत. आता गाजरेसुद्धा चिरून घ्यायचे आहेत. तर इथे शेंड्याचा भाग आणि बुडक्याचा भाग काढून टाकायचा आहे आणि असे गाजर मधोमध चिरून घेऊन याचे असे पुन्हा 2 काप करायचे आहेत. त्यानंतर असे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही हा पांढरा भागसुद्धा काढून टाकू शकता आणि असे पातळ तुकडे करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने तुमच्या आवडीनुसार तुकडे करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे गाजरेसुद्धा कट करून घेतले आहेत. आता ही गाजरेसुद्धा या मिरचीवरच काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपण लिंबू चिरून घ्यायचे आहे. तर लिंबू नेहमी आडवे चिरावे. तर या लिंबाच्या मी छोट्या छोट्या फोडी करून घेणार आहे. या लिंबामध्ये बिया नसतात, पण हे खाण्याचे देशी लिंबूच आहे. तुमच्या लिंबामध्ये बिया असतील तर तुम्ही त्या बिया काढून टाका. अगदी खूप रसाचे हे लिंबू आहे. या पद्धतीने अशा छोट्या छोट्या लिंबाच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर बघा, अशा या पद्धतीने छोट्या छोट्या फोडी करून घेतल्या आहेत. आता या फोडीसुद्धा या मिरची आणि गाजरावरच काढून घ्यायच्या आहेत. तर आता आपण या लोणच्यासाठी मसाला बनवणार आहोत. आता सुरुवातीला कढई थोडीशी गरम करून घ्यायची आहे आणि 4 चमचे मोहरी, 2 चमचे धने, 2 चमचे बडीसोप, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा मेथी. आता हे सर्व आपल्याला 1 मिनिटभर मीडियम गॅसवर गरम करून घ्यायचे आहे. असे गरम करून घेतले म्हणजे याच्यातील ओलसरपणा नाहीसा होतो आणि आपले लोणचे जास्त दिवस टिकण्यास मदत होते. आणि या मसाल्यांना असं भाजून घेतल्यामुळे खमंगपणा सुद्धा छान येतो. हे मसाले 1 मिनिटभर भाजून घेतले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा मसाला असा एका प्लेटवर काढून घ्यायचा आहे. आता याच कढईमध्ये 2 पळ्या तेल घालायचे आहे. तेल जास्त सुद्धा घालायचे नाही. आता हे तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचे आहे. तर आता या तेलाचा वास येऊ लागला आहे. हे तेल कडकडीत गरम झाले आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि 1 चमचा हिंग घालायचा आहे. आणि आता हे तेल थंड करून घ्यायचे आहे. आणि आता आपला हा मसाला थंड झाला आहे. असा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे आणि हा मसाला जाडसर वाटून घ्यायचा आहे. तर बघा, असा हा मसाला जाडसर वाटून घेतला आहे. आता सुरुवातीला या फोडीमध्ये मीठ घालायचं आहे. तर इथे मी 2 चमचे मीठ घेतले आहे, 2 चमचे लाल तिखट घेतले आहे. हे बेडगी मिरची पावडरचे तिखट आहे, फक्त हे रंगासाठी घातले आहे. 1 चमचा हळद घालायची आहे. 4 चमचे मोहरीची डाळ आहे. ही मोहरीची डाळ मार्केटमध्ये सहज मिळते.
तुम्ही एकदा असे मिक्स लोणचे नक्की बनवून बघा. त्यानंतर आता जाडसर केलेला मसाला घालायचा आहे. खूप छान लागते हे लोणचे, तुम्ही नक्की बनवून बघा आणि वर्षभर टिकते सुद्धा. आणि आता हा मसाला आपल्याला या फोडीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही हे मिक्स लोणचे बनवून बघितले तर तुमचे लोणचे वर्षभरच काय 2 वर्षसुद्धा खराब होणार नाही, अगदी छान राहते. तर याला उन्हामध्ये किंवा सावलीमध्ये सुकवून वाळवून घ्यायची सुद्धा गरज नाही. जर मिरच्या, गाजर, लिंबू उन्हामध्ये किंवा सावलीमध्ये सुकवून घेतले तर ते खाताना छान लागत नाही, रसरशीतपणा राहत नाही. म्हणून असे या पद्धतीने लोणचे बनवून बघा. गाजर मिरचीमध्ये छान रसरशीतपणा राहील, अतिशय सुंदर लोणचे लागते. तर फ्रेंड्स, माझी तुम्हाला एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि एक लाईक करायला विसरू नका. तर बघा, अशा पद्धतीने सर्व मसाला मिक्स करून घेतला आहे. अगदी सर्व मिरच्यांना आणि लिंबाच्या फोडींना मसाला छान लागला गेला आहे. आणि बघा, कलरसुद्धा किती सुंदर आला आहे आणि वास तर एवढा सुंदर येत आहे की आत्ताच माझ्या तोंडाला पाणी सुटले आहे. तर बघा, इथे आपले तेल छान थंड झाले आहे. आता हे तेल या लोणच्याच्या फोडींच्यावर घालून घ्यायचे आहे आणि आता याला असं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हे तेल सर्व लोणच्याला लागले जाईल. तर बघा, अतिशय कमी तेलामध्ये आणि असे छान घरगुती मसाले वापरून आपण हे लोणचे तयार केले आहे. हे लोणचे खायला अतिशय सुंदर लागते आणि जास्त तेल घातले तर मसाला सर्व तेलामध्ये राहतो आणि आपल्याला नुसत्या मिरच्या किंवा लिंबू गाजरच्या फोडी खायला मिळतात आणि मसाला तेलामध्ये राहतो आणि नंतर तो वायाच जातो. त्यामुळे कमी तेलामध्ये असे लोणचे तुम्ही तयार करून बघा. असे कमी तेलामध्ये जर लोणचे केले तर आपण जेव्हा लोणचे खायला घेतो तेव्हा मसाल्यासहित आपल्याला लोणचे खायला मिळते आणि या मसाल्यांची चव अतिशय सुंदर लागते. तर आता हे लोणचे तुम्ही आत्तासुद्धा लगेच खाऊ शकता, पण हे लोणचे मुरल्यावर खूप सुंदर लागते. हे लोणचे 8 दिवसांनी मुरल्यावर तुम्ही खायला घेतले तरी चालेल. तर बघा, वर्षभर काय 2 वर्षसुद्धा असे बनवलेले लोणचे राहण्यास मदत होते. तर आता हे लोणचे मिक्स करून झाले आहे. तर हे लोणचे तुम्ही एखाद्या स्वच्छ कोरड्या चिनी मातीच्या भरणीमध्ये किंवा काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवा, म्हणजे हे छान राहील. आणि बघा, प्रवासामध्ये सुद्धा हे लोणचे घेऊन जाऊ शकता. या लोणच्यासोबत सुद्धा चपाती किंवा भाकरी खाऊ शकता. एवढे सुंदर हे लोणचे चपातीभर भाकरीभर खायला लागते.
तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.